हाय मित्रांनो, बघा हे एडा इकडे बघ. कसं आहे, कसं आहे ना? मग सर्वांना गुड मॉर्निंग. चहा पाणी झाले आताच ओके मध्ये. अण्णा बी हू हू करतोय, आला वाटतं चहा पिऊन बाहेर. अण्णा, झालं का नाही चहा पाणी? गिनी गोल होय, गिनी गोल कुठे करून टाका शेरडांना. नास होतोय असा. थोडी वाळ्याची वरून वाल्याची कुटी करून टाकायची. मिक्स कुटी खात असते शेरडा, मिक्स कुटी खाते शेरडा मिक्स. मी दिसतोय का मित्रांनो? पण आंघोळ केले आणि मी नाही तसले पावडर नेऊन थापीत रोज. चलो ही जाता है सफर. नियोजन काटा झालेला आहे आणि सकाळ का असा नजारा झालाय हे असं झालं. शेरडा खात्यात गिनी कॉल ओके मध्ये. आणि हो खाज मायावरच नियोजन आहे आज. कसं आहे हे तिकडून एक कार पटका हाणून बसितलं कोण बाहेर आहे का नाही बघतो जरा. चल पायात गट मानू. चल तिकडं जा वाटतंय बरं का. अंकी बसली बाहेर, काय करते काय ना अंकी? अंकू काय करते काय ना अंकू? अंकू बाय. विशाल सर, विशाल सर आले सकाळ सकाळ दौरा ढवरा करीत. कुत्र तो खडी ताणतोय तिकडे रानात. त्याला दिसली खडी की ताणली, मग दिसली खडी की ताणली. काटाच काढतंय काय बी दिसून द्या मित्रांनो, सुट्टी द्याय नाही. तुम्हाला कालचा विषय दावायचा राहिलाय. ती मार्बल मारतात का ती काल खिडकीच्या कडेने त्या अनुभवाने आणलंय तसलं. ते काल घासा आलता बाबा शंभर हर हर महादेव मध्ये.
लयच भारी उठले हो. हो का, हजार कोपरं घासल्यात. आलो आलो. मस्त मी केलंय. ईशाल ये की. पायऱ्या झाल्या मस्त पैकीला. पायऱ्या झालेल्या आहेत मित्रांनो मस्तपैकी. आणि त्यावर मी चढून तो कसं वाटतंय बघा.
मैत्रिणी नाहीत वय.
त्यांच्या मैत्रिणी, मित्रांच्या मैत्रिणी. <laughs>
या.
आका साहेब, आकाला, आका साहेब, तू इथं होती काय आज रात्री मुक्कामाला?
या बाहेर या.
ए बाय, चला चटईवर बसा.
आता कसं चहा प्यायचं मग कपाने
दुसरा घेऊन
दुसरं आहे का?
आदू काय पारले हाणतोय काय?
आलो पारले म्हणते तुला.
ए आदू, आदू, आदू हाणतोय पारले.
काय?
ये.
ये सर ये. काय चाललंय मग? आम्ही आणलं का नाही बांधकाम पाणी पिणी काय मस्त पैकी?
कुठे आहे बांधकाम? आणले की.
आणलं आणलं की बघ.
बाहेर पाणी दिसलं म्हणून.
मग मार पाय येडा पहाटच 5लाच उठलो.
पायऱ्या हिन पुसून काढल्या. मी म्हणलं उद्या त्याला पहाटे उठून त्या इथं टाका तिकडं.
आज येतो का नाही रे
फोन करा, उद्या लाईट नाही.
हो, आज मंगळवार आहे, आज लास्ट दिवस त्याला म्हणा
आज येईन.
तुम्हाला दिवसभर ही करा, आज उद्या लाईट नाही.
आज ये. हो, आज संध्याकाळी आला तरी होईल. चेअरला ये म्हणा.
आज सगळं पॅक करा म्हणा.
चेअरला म्हणा आज काय भोकं पाडल्यात नुसतं ओवून नट टाकून झालं की ओके.
उद्या मग लाईट नाही. त्या दिवशी म्हणलं चारला लाईट येईन, लाईट कवा आली? 6ला, 7ला.
लाईट एकदा घोटाळा झाला की येत नाही दोन दोन तीन तीन तास.
आणि ह्या
काल जगदीशने पोल वाढला गेला तिकडे, मी बघून आलो
होय दाजी,
बोललं का?
तरी पैसे.
ओ दाजी, आपल्याला काय दिसाने ही पोल थोडा पलीकडे सारायचं म्हणल्यावर जमन का?
हा.
नाही नाही.
जमतंय की.
नाही नाही, काही का अंगावर येईन म्हणून थोडं पलीकडे लय दिसाने आताच नाही.
तर दाईच्या घराला बंगल्याला चिटकून मेन लाईन गेली नाही, हे असल्या लाईनी काय करायचं तुम्हाला?
मेन लाईन नाही पडत.
मग काय पडत नाही मेन लाईन?
ह्या लाईन अशी अशी होती, लई पडती या.
मेन लाईन पडत नाही, पडते नाही काय होत मेन लाईन मोडायचं म्हणल्या कसले पोल मोडतात, तसं काय नसतं.
काय नसतं. कसलंय मोडत.
तुमच्या बांधकाम पैसे मोडलं तरी येत नाही पोल.
हं.
हा, बांधकाम कुठं राहिलं, पोल कुठं राहिलं, जागा पडतं खाली मोडल्यावर.
आपण जाय ठोकायची कडन जाय ठोकायची व.
कल्याण नसतं.
कडन जाय ठोकायची म्हणलं जमतंय घ्यायला, पण खर्च लय.
अगं जम.
दोन पोल झाला असं घ्यायचं म्हणा तिकडून इकडं 26,000 रुपये लागतात.
हं. त्यांनी किती घेतलं?
दाजीला मेन लाईन हलवा घरा मागणं घ्यायचं म्हणल्यावर ते मला 26,000 लागतात.
अगं हे घे की तुझं.
नुसतं उपसून खावाय.
पण मेन लाईनीला हो.
या साडीला कुठली असेल तर.
पोल ते चालाय, पोल आणि हालाय पोलच येते.
बस ए, बस मग तुला किरा ए.
उकरून.
बस.
बरं जाऊ द्या. आपलं पोल तसलं बाह्यासारखा एक खांबा का इथं आपण टाकू दोघांच्या मध्ये.
कसला?
तसला मोठा पोल
धर बाई.
मला
बरं.
ए चपी बाया.
पिऊनच आलोय चहा ते.
ए भैया पी.
ए थोडा नवीन घरातला जा.
पेला का बाह्या पी. आमचा बाह्या चहा प्यायला मित्रांनो.
कसं काय करतो येड्या मग करायला लागला का तू तर.
ए सांड.
मग आधी चहा घेऊन मागं पळायचा आणि मग टाकून.
मग तिकडे पळायचं आहे का? तेच पेन आहे का?
मला रात्री जायची तर जेवल्यापासून नाही तर सोडायला लागला.
पाणी प्यायला.
ते तसलं हाज पाणी पिऊन काय मग.
जिअर.
फिल्टर नाही.
नाही रे, फिल्टरचं पाणी.
देऊ का गं?
कोणाला हे?
नारळ तोडायला लागली. ए गे किती आहे?
ते
घेतलं.
ए ग बस आले ग बस.
आले चेक प्यावं.
आले का?
थांब 5 मिनिटं तुला देतो, थांब.
तिकडे कपात यायची बाहेरच्या. त्या बाजार झालं.
चहा पिकी नाही तर बिस्किट खा.
बघ.
हो का? आता देखून त्याला भाकर कावा खायचं तो.
आता भाकर 11 वाजता.
आज वहिनीच होतंय म्हणा निमा ते सारं उपटून तोडून भुईमुगाचं.
व्हायला पाहिजे 2-4 दिवसात. लांब सारायचं.
भुईमुगाला वाटतंय पण शेंगा नाहीतला काय.
अरे काय हे काय कडल तर हलक्या रानावर वाळून गेलंय आणि उपटी ते चार चार शेंगायला आहे.
अरे कुठलं रात्री वहिनी नेलेल्या गटुड्यात, त्या वहिनी नेल्या गटुड्यात अजून पाठीच भरा नाही.
नाही तर थोडी तर काकड्यांचा नेताना.
दोन दोन गटुडे येल तोडल्यात रात्री, पण एक एक पाठीभर सुशेप शेंगा निघाल्या नाहीत अजून.
शेंगाच नाही तू म्हणून.
शेंगा नाहीत म्हणे. रान हाय प्युअर क्वालिटी, तिकडे शेप रानावर शेंगा लागतात रे. तुम्ही करताना शेप रानावर करायला पाहिजे होते त्याला का.
डाळा होत.
अण्णांनी केरून चुकी केली.
आता गप बसा दाजी.
काय संपते का पोहोच होता.
काय असन ते असन. एवढं बार.
आता काय कुंकाडल्या जरी हिकडल्या जरी कोपऱ्याला डाळ आहे आणि तिकडल्या कोपऱ्याला डाळ आहे, त्यामुळे सगळीकडे शेंगा नाही शेजणी डाळ. डाळ आता डाळाला जर लागलं सार आहेत ना, तिथं तर काहीच नाही.
काहीच नाही, वरच्या बाजूने निघाल बाबा तेवढं.
<laughs> वरच्या बाजून निघन शेप रानाव.
पण ते आपलं तसंच कसं ठेवायला जाऊन उगा हे करायचंय.
हम्म.
वाळायला गेलं का दाजी खुडून नुसता पाला निसतं खाली शेंगा तशीच राहतात.
वाळल्यानंतर काय शेंग दोन दोन आहे त्यातले फुडती आहे काय?
आणि मी काय करते तुकडून काढते उंदरावणी.
काकडे सोडवायला
घरात काकऱ्या घालू पाहिजे.
लय उठाय कटाळा आलाय, कसा कसा काका.
काकऱ्या घाला येतात पण पाला सगळा पडून गुरांना भेटून
हे यातलं कटिंग करायचं आहे बाबा.
हा.
बघून टाकतो ना परत हे.
हम्म.
दाजी.
कशाला बटन दाबतोय ग बस की आधी.
आधी चालू होत.
करा स्टॉप आता.
हं. झालं एक मिनिट. माझा भाग झाला ओके.
किती मिनिटाचा भाग असतो?
10.
दूध घ्यायचं का बाई? 5 मिनिटात झाला.
नाही नाही.
दूध.
10 मिनिटाचा लय वेळ ठेवतो ना.
त्याला ह्याला दुधाला ध्यान द्या उतू गेल्यावर इथं
हम्म.
चेपे चेपे. नाही
उठायचं होतं लय येडं काम आहे.
तुला की
काय पाहिजे तुला?
पाणी.
दूध होय.
दूध तर ध्यान देते वर गेलं का नाही?
खा खा. जेवत नाही टायगर हे उन्हाळ्याने काय खात नाही पुरं.
अरे ताप येते म्हण. काल ते पेंटर पोराला सोन्याने चांदण्याच्या पोराला फोन केला, ते म्हणलं चक्कर येऊनच पडले एक जण मला.
हो.
बाहेर कलर देत होतो घराला, पूर्ण पडलो शिडीनच खाली.
हम्म.
अयो, नाही असलं उन्हात लय येडं काम होणार. आधी काल ते बंद करा.
झालंय, थांबा. तुम्हाला अडचण होती, थांबा एक मिनिट.
अडचण नाही होत. बोललं काय.
कट करतो ती.
झालं बंद. चला, बाय बाय.
जेवढं टाकायचं तेवढं.